हुतात्मा नाग्या कातकरी स्मृतिदिनानिमित्त पेणमध्ये बाईक रॅलीसह विविध कार्यक्रमांचे आयोजन. भारतीय स्वातंत्र्यासाठी झालेल्या रणसंग्रामात रायगड जिल्ह्यातील चिरनेर जंगल सत्याग्रहाला अनन्यसाधारण महत्त्व असून 25 सप्टेंबर 1930 रोजी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी चिरनेर येथे जंगल सत्याग्रह झाला. त्यावेळी सत्याग्रहींवर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी गोळीबार केला. यावेळी एकूण 12 हुतात्मे झाले, ज्यामध्ये चिरनेर येथील स्थानिक आदिवासी तरुण नाग्या कातकरी यांच्यावर ब्रिटिशांनी गोळ्या झाडल्या आणि ते तेथेच धारातीर्थी पडले. हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या नावाने आदिवासींच्या हक्काची चळवळ उभी राहिली. याच दिनाचे औचित्य साधून बिरसा ब्रिगेड पेण, लोकमंच आणि ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने पेण ते चिरनेर हुतात्मा स्मारक अशा बाईक रॅलीसह विविध कार्यक्रमांचे आयोजन करून चिरनेर जंगल सत्याग्रहातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी आदिवासी कार्यकर्ते संतोष वाघमारे, मानवी हक्क आयोगाचे सचिव नितीन पाटील, लोकमंचच्या प्रमुख वैशाली पाटील, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर, बिरसा ब्रिगेड रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुनील वाघमारे, शेतकरी कामगार पक्षाचे राष्ट्रीय खजिनदार अतुल म्हात्रे, काँग्रेसचे अशोक मोकल, बिरसा ब्रिगेड पेण तालुका अध्यक्ष जितेंद्र वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.